महापालिका निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहे. स्थानिक नेत्यांना आपल्या पक्षांमध्ये खेचण्याची चढाओढ राजकीय पक्षांमध्ये पाहायला मिळते. संवाद बैठका, पक्षप्रवेश सोहळ्याची लगबग सुरू झाली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने मुंबईत बाजी मारली होती. भाजपने जिंकलेल्या एकूण जागांमध्ये मुंबईतील आमदारांची संख्या जास्त होती. दोन हजार सतराच्या बीएमसी निवडणुकीतही भाजपला ब्याऐंशी जागांवर यश मिळाले होते. निवडणुकीतील या आकड्यांवरून मुंबईत आपला पाया मजबूत असल्याचा दावा भाजप करतोय. याच आकड्यांच्या आधारे महायुतीमध्ये जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठीची भाजपची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे युती संदर्भात बोलणी सुरू आहे. शिवसेना मनसेतील जागा वाटपाचा तिढा सुटला तर भाजपाचा मुंबईतील गुंता वाढणार आहे. ठाकरे बंधूंची युती मुंबईत भाजपासाठी डोकेदुखी ठरू शकते. पक्षाचे प्राबल्य असलेल्या तसेच महत्त्वपूर्ण आणि प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या मतदारसंघांपैकी पन्नास पन्नास टक्के तर इतर ठिकाणी साठ चाळीस या सूत्रावर जागा वाटप केले जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. नवी मुंबई नगरपालिकेमध्ये दोन हजार पंधराला काँग्रेस राष्ट्रवादीकडे बहुमत होते. राष्ट्रवादीने एकोणनव्वद पैकी पंचावन्न जागा जिंकल्या तर काँग्रेसने दहा जागा जिंकल्या होत्या. पण ही परिस्थिती तशीच राहिलेली नाही. नवी मुंबईचा गड राखणे हे काँग्रेस राष्ट्रवादीसाठी मोठे आव्हान ठरणार आहे. महाविकास आघाडीची नवी मुंबई महानगरपालिकेतील ताकद कमी होत आहे. नवी मुंबईतील अनेक माजी नगरसेवक महाविकास आघाडी सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश करतायत. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढत आहे तर महाविकास आघाडीचा पाया कमकुवत होत आहे. सद्यस्थितीत एकनाथ शिंदेंना त्रेचाळीस माजी नगरसेवकांचा पाठिंबा आहे तर गणेश नाईक आणि भाजप मिळून अठ्ठावन्न माजी नगरसेवक शहरात आहेत. पक्षांतरामुळे महाविकास आघाडीकडे असलेल्या माजी नगरसेवकांची संख्या कमी झाल्याने यावेळचा नवी मुंबईतील खरा सामना एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक असाच होण्याची शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. आपली ताकद वाढवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सत्तावीस तारखेला जाहीर सभेचे आयोजन केलंय. याच दरम्यान प्रमुख पदाधिकारी आणि नेत्यांशी ते संवाद साधणार आहेत. कल्याण डोंबिवली हा शिवसेनेचा ऐतिहासिक गड समजला जातो. भाजपने येथे महापौर पदासाठी दावा केलाय. मनसे राष्ट्रवादी शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षातील अनेक नेत्यांनी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केल्याने या भागात शिवसेनेचे संघटन मजबूत झाले आहे. भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट आपली ताकद वाढवण्यासाठी मनसे तसेच महाविकास आघाडीतील नेत्यांना पक्षप्रवेश देत आहेत. त्यामुळे साहजिकच या पक्षांची ताकद वाढणार आहे. आगामी निवडणुकीत कोणत्या पक्षाची काय स्थिती आहे पाहूयात.
शिवसेना मनसे युतीचा marathi बहुल प्रदेशात भाजपला फटका. पक्षांतर अंतर्गत फूट यामुळे महाविकास आघाडी बॅकफूटवर. नव्या प्रभाग रचनांचा फायदा सत्ताधारी पक्षाला होऊ शकतो. पक्षांची बलस्थाने तसेच कमजोर मुद्द्यांवर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजप बृहन्मुंबईतील विधानसभा निवडणुकीत यशस्वी कामगिरी, कार्यकर्त्यांचे मजबूत नेटवर्क, बूथ स्तरावर संघटना मजबूत. शिवसेना शिंदे गट विरोधी नेत्यांना सामावून घेतल्याने पक्ष मजबूत. ठाणे, नवी मुंबईत मजबूत गड. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मनसे युती झाल्यास तगडे आव्हान. भ्रष्टाचार, प्रशासकीय त्रुटी जनतेसमोर आणण्यात यश. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांच्या पक्षांतरामुळे मोठे नुकसान. परंपरागत गड राखण्याचे मोठे आव्हान. स्थानिक युत्या आघाड्यांवर यशाचे गणित अवलंबून. या निवडणुकीतील यश केवळ स्थानिक मुद्द्यांवर अवलंबून नसेल, तर राज्यात आणि केंद्रात कोणाची सत्ता आहे याचा मोठा प्रभाव या निवडणुकीवर असणार आहे. शह काटशहच्या या खेळात जनतेवर प्रभाव टाकणाऱ्यालाच अंतिम यश मिळणार आहे.